पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील त्रिभुवनवाडी येथे श्रीक्षेत्र त्रिभुवनेश्वर मंदिरासमोर महाशिवरात्री निमित्त भव्य दिव्य बेल आरती संपन्न झाली. यावेळी त्रिभुवनेश्वर मंदिरासह संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्यामुळे मंदिरासह संपूर्ण परिसर अक्षरशः उजळून निघाला होता. यावेळी बेल आरतीत मोठ्या प्रमाणावर आताशबाजी करत आणि शंख वाजवत हर हर बोले नमः शिवाय च्या गजराने अक्षरशः परिसर दुमदुमून गेला.
त्रिभुवनेश्वरा नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, त्रिभुवनेश्वरा
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले हर हर भोले नमः शिवाय.
त्रिभुवनेश्वरा।
शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय.
त्रिभुवनेश्वरा, हर हर
त्रिभुवनेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर नमः शिवाय.
शिवाय
हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर भोले
ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः
शिवाय. हर हर भोले नमः
शिवाय. हर हर भोले नमः.
हर हर भोले नमः.
हर हर भोले, हर हर भोले नमः शिवाय.
या.
वृद्धेश्वरा वृद्धेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. वृद्धेश्वरा वृद्धेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले,
हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर भोले
शिवाय. शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
भुवनेश्वरा, भुवनेश्वरा, हर हर भोले.
नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले.
त्रिभुवनेश्वरा शिव त्रिभुवनेश्वरा हर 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 भोले हर हर भोले नमः शिवाय. त्रिभुवनेश्वरा शिव त्रिभुवनेश्वरा हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
काय कळत नाही.
आतमध्येच जात नाही. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय
सचिनचा फोटो घ्या.
हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना चरण संगा वक्रतुंड त्रिनयना वासरामाचा पाये सजना. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा दिशे कंठे काळा त्रिनेत्री डोळा लावण्य सुंदर.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझा कर्पूर गौरा जय देव जय देव.
भगवान त्रिभुवनेश्वराच्या पावन पदस्पर्शानं पुनीत झालेल्या त्रिभुवनवाडी या गावामध्ये हे जे देवस्थान आहे ते इतकं छान आणि इतकं व्यापक देवस्थान आहे की असं देवस्थान कुठं पाहायला भेटणार नाही. आपण कुठं गेलो तर एखादं तीर्थस्थान पाहायला भेटू शकतं, पण हे भगवान शंकराचं राहण्याचं ठिकाण त्यांचं स्वतःचं वैयक्तिक घर आहे. धाम हा प्रकार जो असतो त्याला हा धाम म्हणतात. ज्योतिर्लिंग हा प्रकार वेगळा आहे, तीर्थ हा प्रकार वेगळा आहे आणि राहण्याचं ठिकाण हा प्रकार वेगळा आहे. जवळ वृद्धेश्वर आहे, त्या ठिकाणी सगळ्यात मोठा पृथ्वीवरचा यज्ञ झाला. यज्ञाची रांग देवराईपर्यंत आली म्हणून त्या गावाचं नाव देव तिथपर्यंत आली रांग त्यांची, म्हणून त्या गावाचं नाव देवराई पडलं. आणि ह्या चांगल्या यज्ञामध्ये सगळ्यात जास्त ज्यांनी कष्ट घेतले ते भगवान शंकर भोळे असल्यामुळं, आणि ते दमले, दमल्यानंतर त्यांची विश्रांती घेण्याची त्यांना जागा सापडायची होती. ती जागा शोधत ज्या गावामध्ये आले, ज्ञानेश्वरीच्या शब्दकोशामध्ये वाडी शब्दाचा अर्थ बाग आहे. या बागेमध्ये आल्यानंतर भगवान शंकराला इथं आराम करावासा वाटला आणि इथं आराम त्यांनी केला, म्हणून या ठिकाणाला तीन भुवनाच्या मालकांनी आराम केला. त्रिभुवनस्य ईश्वर इथे त्रिभुवनेश्वर, तीन भुवनाचा मालक इथं राहिला म्हणून या ठिकाणाला त्रिभुवनवाडी म्हणतात. आणि ह्या जो देव आहे याला त्रिभुवनेश्वर म्हणतात. हा देव इथं हेमाडपंथी मंदिर आहे. एक स्वभावता जर मंदिरं पाहिले तर खूप मोठं गेट असतं, पण या ठिकाणी छोटं गेट आहे. याचं कारण आहे माणसं यावीत हा उद्देश नाही, भगवान शंकराला आराम मिळावा हा उद्देश आहे. पण आताच्या या कलियुगामध्ये सर्वांना दर्शन देऊन सर्वांचा मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर करण्यासाठी त्रिभुवनेश्वर हे सगळ्यात मोठं आणि व्यापक ठिकाण आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं, भेट द्यावी. सर्वांना शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर देशात सर्वात मोठी बेलारती महाशिवरात्रीला श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर त्रिभुवनवाडी येथे संपन्न होत असल्याने आपण एकदा तरी आवर्जून त्रिभुवनवाडी येथील त्रिभुवनेश्वर मंदिराला भेट द्या, म्हणजेच जीवन सार्थकी लागेल. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.